नमस्कार फ्रेंड्स, ध्येयपूर्ती या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण भारतीय संविधानावरील अत्यंत महत्त्वाचे 10 असे MCQ प्रश्न बघणार आहोत व इथून पुढेही अशी सिरीज सुरू ठेवणार आहे, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होईल. असे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला फ्रेंड्स, प्रश्नाला सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघूया फ्रेंड्स. भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेची मूलतः संकल्पना कोठून घेतली गेली आहे? तर याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. कमेंटमध्ये याचे उत्तर द्या बरं. तर याचे उत्तर आहे अमेरिका, ऑप्शन ए. दुसरा प्रश्न बघूयात. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये कोणते शब्द 42व्या घटना दुरुस्तीद्वारे समाविष्ट करण्यात आले? याचे उत्तर आहे ऑप्शन बी, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता. याचे उत्तर बी होईल. प्रश्न तिसरा बघूया. भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेत किती प्रकारचे न्याय नमूद केले आहेत? तर याचे उत्तर आहे बघा ऑप्शन बी, 3 प्रकारचे न्याय आहेत. तर याच्या पुढचा प्रश्न बघूया. त्याआधी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न चौथा बघूयात. प्रस्तावनेतील कोणत्या संकल्पनेचा अर्थ प्रत्येक नागरिकाला समान संधी मिळावी असा आहे? याचे योग्य उत्तर समता, ऑप्शन ए असं होईल. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न पाचवा, भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेत समाविष्ट असलेले तत्व बंधुता कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून प्रेरित आहे? याचे योग्य उत्तर फ्रान्स, ऑप्शन बी असं होईल. प्रश्न पुढचा बघूयात. प्रश्न सहावा, भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना कोणत्या न्यायालयाच्या निर्णयानुसार राज्यघटनेचा अविभाज्य भाग आहे? याचे योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन ए, केशवानंद भारती प्रकरण 1973 हे होते. चला याच्या पुढचा प्रश्न बघूयात.
भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेनुसार भारत हा कोणत्या प्रकारचे राष्ट्र आहे? याचे योग्य उत्तर बघा, सांगायचा प्रयत्न करा बघू. याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य. पुढचा प्रश्न बघूयात, आठवा. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत खालीलपैकी कोणता शब्द नाही? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन डी असं होईल, मूलभूत कर्तव्य. पुढचा प्रश्न बघूयात आता. प्रश्न नववा. संविधानाच्या प्रस्तावनेला राज्यघटनेचे अंतरात्मा असे कोणी म्हटले आहे? याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन डी, N.A. Palkhivala हे याचे योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न दहावा. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये गणराज्य या संकल्पनेचा काय अर्थ आहे? तर याचे उत्तर बघा, याचे उत्तर ऑप्शन ए, राष्ट्राध्यक्ष हा लोकांनी निवडलेला असतो, हे याचे उत्तर आहे. धन्यवाद फ्रेंड्स.